Beed मतदारसंघातील चित्र जवळपास स्पष्ट होताना दिसतंय. 25व्या फेरी अखेर जर आपण पाहिलं तर संदिप क्षीरसागर हे 6462 मताने पुढं आहेत आणि फक्त 4 फेऱ्या बाकी आहेत आणि राहिलेल्या 4 फेऱ्यामध्ये 6400ची जी लीड आहे ती योगेश क्षीरसागर तोडणं अशक्य आहे. 2019मध्ये 1984 मतांनी संदिप क्षीरसागर यांचा विजय झाला होता आणि परत तोच विजय खेचून आणण्यामध्ये जवळपास संदिप क्षीरसागर यांना आपण पाहतोय यश येताना दिसतंय. म्हणजे मागे जर पाहिलं तर अवघ्या 20 मिनिटामध्ये तुम्हाला इथून संदिप क्षीरसागर यांचा विजय जो आहे तो याच ठिकाणाहून जे कार्यकर्ते आहेत त्यांची तयारीला लागलेले आहेत आणि जवळपास आता आपण पाहतोय काही वेळामध्ये संदिप क्षीरसागर या ठिकाणी येणार आहेत आणि यानंतर आपण 2019मध्ये ज्या प्रकारे विजय खेचून आणला होता परत संदिप क्षीरसागर यांना विजय खेचून आणतात यश आलेलं आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या सत्तेत जर पाहिलं तर महायुतीचं सरकार स्थापन होत आहे, परंतु बीडमध्ये मात्र आता जी तुतारीची जागा आहे बीडची संदिप क्षीरसागर यांना राखण्यात यश येताना दिसतंय. परळीचा जर विषय घेतला तर परळीमध्ये धनंजय मुंडे विन झालेले आहेत, जवळपास फक्त 2 फेऱ्या बाकी आहेत. आता त्यामध्ये त्यांची लीड किती वाढते हे पाहणं गरजेचं आहे. गेवराईमध्ये विजयसिंह पंडित त्या ठिकाणी विन झालेले आहेत. केज मतदारसंघामध्ये नमिता मुंदडा ह्या विजयी झालेल्या आहेत. जवळपास आष्टीमध्ये जर पाहिलं तर आपण सुरेश धस त्या ठिकाणी विन झालेले आहेत. राहिला प्रश्न आता फक्त माजलगावमध्ये, तर माजलगावमध्ये सुद्धा प्रकाश सोळंके सध्या आघाडीवर आहेत आणि त्या ठिकाणी 3 फेऱ्या राहिलेल्या आहेत. यामुळे बीड जे आहे जवळपास माजलगाव सोडता सगळ्या जागा आता विनकडं आहेत. काही वेळामध्येच जे 4 फेऱ्या बाकी आहेत त्या 4 फेऱ्यामध्ये एकूण कितीची लीड कमी होती आणि संदिप क्षीरसागर कितीच्या लीडने निवडून येतात हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंद्र धांडे, बीड.